राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री Dhananjay Munde यांनी आज 4 मार्च रोजी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यांनी आपल्या सहाय्यकांमार्फत आपला राजीनामा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे सुपूर्द केला. मुख्यमंत्र्यांनी हा राजीनामा स्वीकारला असून तो पुढील कार्यवाहीसाठी राज्यपालांकडे पाठवला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून विरोधकांकडून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येत होती. अखेर आज Dhananjay Munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येचे फोटो काल समोर आले. सोशल मीडियावर हे फोटो व्हायरल झाले. त्यानंतर आज महाराष्ट्राच्या राजकारणात काही महत्त्वाच्या घडामोडी घडतील अशी अपेक्षा होती. तसं घडलं सुद्धा आहे. मागच्या 2 महिन्यांपासून अनेकदा Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात येत होती. आज अखेर Santosh Deshmukh हत्या प्रकरणामुळे Dhananjay Munde यांना त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. कारण Santosh Deshmukh यांच्या हत्येचा मास्टरमाइंड Walmik Karad हे Dhananjay Munde यांचा निकटवर्ती आहे. सीआयडीच्या आरोपपत्रात Walmik Karad यांचं मास्टरमाइंड असल्याचं स्पष्ट झालंय. या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर Dhananjay Munde यांनी आज आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. फोटो समोर आल्यानंतर काल रात्री देवगिरीवर अजित पवारांच्या निवासस्थानी एक महत्त्वाची बैठक झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, मंत्री Dhananjay Munde आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis या बैठकीला उपस्थित होते. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी Dhananjay Munde यांच्याकडे राजीनामा मागितल्यास बोललं जात होतं. त्याचनुसार Dhananjay Munde यांनी आज सकाळी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. Dhananjay Munde यांच्यावर पहिल्यांदा असे आरोप झालेले नाहीत. याआधी Dhananjay Munde बीड जिल्ह्यातील परळी विधानसभेचे आमदार आहेत. ते महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांचे बंधू पंडित अण्णा मुंडे यांचे सुपुत्र आहेत. Dhananjay Munde हे कुटुंबाचा राजकीय वारसा पुढे नेत आहेत. सख्खे काका गोपीनाथ मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी राजकारणाचे धडे गिरवले. पुढील राजकीय महत्वाकांक्षेपोटी ते काकांची साथ सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झाले. तिथे अजित पवार यांचा विश्वास त्यांनी संपादन केला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांची राजकीय कारकिर्दी बहरली. वेगवेगळ्या जबाबदाऱ्या त्यांना मिळाल्या. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांनी त्यांचा पराभव केला. त्यानंतर 2019 साली त्यांनी पंकजा मुंडे यांना पराभूत करून हिशोब चुकता केला.